प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. त्याबाबत सर्व लाभधारक शेतकरी माहिती. या योजनेमध्ये सिंचनासोबत क्लस्टर डेव्हलपमेंट अभ्यासू व विकास दृष्टी प्राप्त धुरंधर पहिल्या टप्प्यात एकवीस पॉईंट एकाहत्तर मीटर उपसा शीर्षाने पाणी उपसा पद्धतीने.
समोर उपमुख्यमंत्री devendra fadnavis बोलताय आणि इकडे एकच गोंधळ सुरू झाला. हा गोंधळ काही साधा नाही, चक्क खोके आणि पेट्यांची पळवापळवी सुरू आहे. ज्या त्या हाती जे लागेल ते तो घेऊन पळत सुटतोय. नेमकं चाललंय काय याचा अंदाज तुम्हालाही आला असेल. ही गर्दी आहे एका उद्घाटन समारंभाच्या कार्यक्रमातील. लाभार्थींच्या आधीच अनेकांनी हे खोके आणि पेट्यांवर हात साफ केलाय. भाषणादरम्यान चाललंय काय हे फडणवीसही बघतच राहिले. तर झालं असं की उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते गंगापूर तालुक्यात विकास कामांचे उद्घाटन कार्यक्रम आमदार प्रशांत बंब यांनी आयोजित केले होते. मात्र उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे भाषण सुरू असताना काही नागरिकांनी कामगार कल्याण किटची पळवापळवी केल्यानं एकच गोंधळ उडाला. यामुळे येथे फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन होणाऱ्या विकास कामांचा कार्यक्रम बाजूला राहून लाभार्थी किटची पळवापळवीची चर्चा सुरू झाली. गंगापूर तालुक्यातील सुलतानाबाद आरापूर शिवारात गंगापूर उपसा जलसिंचन योजना एकचे उद्घाटन आज दुपारी एक वाजता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नागरिकांना किट देण्याचं नियोजन होतं. मात्र उपमुख्यमंत्री फडणवीस यांचं भाषण सुरू असताना काही नागरिकांनी पत्रे उचकटून कामगार कल्याण किटचे खोके आणि पेट्या पळवल्या. यामुळं एकच गोंधळ उडाला. नियोजनानुसार फडणवीस यांच्या हस्ते कामगार कल्याण किटचं वाटप होणार होतं. त्यासाठी लाभार्थ्यांना टोकन देखील देण्यात आलं होतं. मात्र अचानक काही नागरिकांनी किट पळवल्या. आरोग्य, कामगार आणि खेळाडूंसाठीच्या वेगवेगळ्या किटची पळवापळवी सुरू होताच नागरिकांनी गर्दी केली. हाती येईल त्या किट घेऊन नागरिकांनी तेथून पळ काढला. अमेय पाठक, Lokmat, chhatrapati sambhajinagar.